नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ढोकळ्याचे प्रीमिक्स म्हणजेच ढोकळ्याचे इन्स्टंट पीठ. बऱ्याच वेळा आपण बाजारातून तयार पीठ आणून ढोकळे तयार करतो, त्यापेक्षा आपण जर हे पीठ घरी तयार केले ते पीठ भरपूर येते व आपल्याला ते लगेच उपलब्ध असते. ढोकळ्याचे पीठ तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 600 ग्रॅम हरभऱ्याची डाळ, 500 ग्रॅम तांदूळ, 50 ग्रॅम खाण्याचा सोडा, 50 ग्रॅम मीठ, 1 पोह्याचा चमचा हळद, 50 ग्रॅम लिंबू पावडर, 50 ग्रॅम साखर आणि 100 ग्रॅम उडदाची डाळ. सर्वात आधी आपण हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ त्याचप्रमाणे उडदाची डाळ मिक्स करून चक्कीमधून दळून आणू. हे पीठ थोडे बारीक करावे. हे डाळ तांदूळ आता मी घरीच असलेल्या चक्कीवर दळून घेणार आहे. पीठ दळून झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लिंबू पावडर आणि साखर मिक्सरमधून चांगले बारीक करून घेऊ. आता आपले लिंबू पावडर आणि साखर चांगली बारीक दळून झालेली आहे. आता आपण दळलेल्या पिठामध्ये आधी मीठ, खाण्याचा सोडा, हळद आणि नंतर दळलेली साखर आणि लिंबू पावडर टाकून घेणार आहोत. आता हे पीठ 5 ते 10 मिनिट चांगले एकजीव करून चोळून घ्यावे. त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहू देऊ नये.
या तयार पिठाचे ढोकळे कसे करावे त्याची रेसिपी व त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे ढोकळ्याचे पीठ तयार झालेले आहे, ते आता मी एका डब्यात भरून ठेवणार आहे. हे पीठ 2 ते 3 महिने सहज टिकते व केव्हाही ढोकळे करावे वाटले तेव्हा आपण लगेच ते करू शकतो. कसा वाटला माझा हा व्हिडिओ मला कमेंट करून कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.